स्वामी ओम सर्वांना, मी रोहिणी परत एकदा तुमचं स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये खूप सुंदर अशी माहिती घेऊन आलेली आहे. माहिती नाही म्हणणार, पण आज तुमच्याबरोबर परत म्हणजे जसं मागे मी एक व्हिडिओ केला होता की अगदी एकाच महिन्यात काय एका आठवड्यात तीन तीन चमत्कार म्हणजे अनुभव मला आला, तर त्यातल्याच त्यात खरंच असं वाटलं नव्हतं की हाही सुद्धा मी व्हिडिओ करेन आणि तो पण आजच्या दिवशी म्हणजे गुरुपौर्णिमेच्या दिवशी. कारण जी गोष्ट घडलेली आहे ती ऑलरेडी दोन दिवसाआधीच घडलेली आहे, त्याचे तुम्ही शॉर्ट्स किंवा रील्स तर बघितलेच असतील. पण म्हणायचा उद्देश असा की कुठेतरी काहीतरी अशा गोष्टी असतील जिथे काही गोष्टी ठरलेल्या असतात आणि त्याप्रमाणे तुम्हाला त्याचे रिझल्ट्स म्हणा किंवा तुम्हाला त्याचे अनुभव म्हणा अशा पद्धतीने मिळत असतात. खरं तर मागच्या व्हिडिओमध्ये जेव्हा मी तुम्हाला सांगितलं होतं की माझ्या आयुष्यात तीन अशा गोष्टी झाल्या जिथे मी काही माझ्या पर्सनल कामासाठी किंवा काही गोष्टी अशा होत्या ज्या तुमच्याही कामासाठी होत्या, त्यासाठी मी बाहेर जरा गेले होते. त्याचबरोबर त्यामध्ये अचानक पिठापूरचं दर्शन होणं, आपले सबस्क्रायबर्स एक लाख म्हणजे आपली फॅमिली एक लाखपर्यंत पोहोचणे आणि त्याचबरोबर मला ज्योतिषशास्त्र तज्ञामध्ये जी काही पदवी मिळाली तीही सुद्धा त्याच वेळेत मिळाली असं होणं. तर या एकूण एक लागोपाठ एकामागे एक अशा तीन गोष्टी घडणे हे थोडं माझ्यासाठी चमत्कारकच होतं, कारण एकामागे एक अशा गोष्टी होणं खरं तर कसं असतं ना की अनपेक्षित गोष्टी जेव्हा घडल्या ना तर तेव्हा खरं वाटत नाही. आणि आत्ताही तसंच झालं दोन दिवसापूर्वी की मला अचानक मी ऑफिसमध्ये माझं जस्ट एक काम करत होते आणि त्याच्यामध्ये मला जस्ट कॉल आला की असं असं आहे तुमचं हे आलेलं आहे. कारण मी जिथे ऑफिस आहे तिथे माझं त्या ॲड्रेसवर डिलिव्हर होत नाही, ते माझ्या जुन्या घरी डिलिव्हर होतं. सो तिथे माझं ते डिलिव्हर होणार होतं आणि त्यामुळे ते झालं. आणि त्यानुसार जे आहे तो जसा फोन आला की तुमचं यूट्यूबचं प्ले बटन आलेलं आहे आणि आनंद काय गगनात मावेना. काम सोडलं, सगळं सोडलं, पुढच्या सगळ्या अपॉइंटमेंट्स कॅन्सल नाही केल्या पण पुढे ढकलल्या पुढच्या दिवसासाठी. आणि सगळ्यात आधी ते घ्यायला गेले आणि ते घेऊन आल्यावर जे काही म्हणजे मनात गोष्ट होती की हे जे यूट्यूब प्ले बटन आहे हे सगळ्यात आधी जे सगळ्यात आधी आहे हे स्वामींना अर्पण करायचं, स्वामींसमोर ठेवायचं. इच्छा होती की अक्कलकोटला जावं, अक्कलकोटला जाऊन स्वामींकडे तिथे जाऊन हे करावं, पण तिथे इतकी गर्दी असते, सगळ्या गोष्टी आहेत. नक्कीच जाणार आहे, लवकरच अक्कलकोटला जाणार आहे. गुरुपौर्णिमेला पण इच्छा होती जायची, पण गर्दी, बाकीच्या गोष्टी, काही अपॉइंटमेंट्स होत्या, खूप गोष्टी होत्या शेड्यूल, त्याच्यामुळे नाही जाता आलं. पण हरकत नाही, लवकरच स्वामी जेव्हा बोलवतील. पण तरीसुद्धा त्यांनी नाराज केलं नाही. अगदी तुम्ही तर बघितलं, इतका सुंदर मठ आहे ना तो की तिथे अगदी साक्षात स्वामी बसलेले आहेत असं वाटतं. आणि स्वामींना यूट्यूबचं प्ले बटन दाखवलं, स्वामींना सर्टिफिकेट दाखवलं, स्वामींनी गोड हसऱ्यामध्ये छान असा हसऱ्या मुखाने खूप सुंदर असा आशीर्वाद दिला. आणि खरंच आहे त्यांचा आशीर्वाद किंवा त्यांच्या ब्लेसिंग्ज आहेत ना, आजच सगळ्या गाड्यांना जायचं आहे, आजच सगळ्या गाड्यांना आवाज करायचा आहे. कारण <laughs> मला जेव्हा व्हिडिओ करायचा असतो तेव्हा या आवाज होतोच. ठीक आहे, नो प्रॉब्लेम, आपण आजचा व्हिडिओ कंटिन्यू करू. पण कसं आहे ना, मला सांगायचा हेतू मागचा हा की एका पाठोपाठ एका महिन्यात एका महिन्यात जे आहे ते एक नाही, दोन नाही, तीन नाही, ते तब्बल चार चार गोष्टी म्हणजे चार चार अनुभव, चार चार चमत्कार असं म्हणेल मी, ते आयुष्यात घडलेलं आहे. आणि हे सगळं म्हणजे कसं असतं, चांगलं वाईट सगळं शेअर केलं ना खूप मस्त वाटतं, छान वाटतं, मनाला आनंदी वाटतं. आणि त्याचबरोबर तुमच्याशी शेअर केलं तर खरंच खूप मन मोकळं केल्यासारखं वाटतं, कारण तुम्ही माझी फॅमिली आहात. तुम्ही सगळ्यांनी आज मला इथपर्यंत आणलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, स्वामी तर आहे, त्यांचा आशीर्वाद तर आहेच, पण तुम्ही तुमचा सपोर्ट असल्याशिवाय हे कधीच होत नाही. आज तुम्ही ताई दादा इतका सपोर्ट करतात रेग्युलरली, रोज दिवस रात्र, सकाळी एक, संध्याकाळी एक, दुपारी एक असे कन्सल्टेशन चालू असतात. त्याचबरोबर ज्या ताईंना यायचं असतं शॉपवर येतात, घेतात, बऱ्याचशा गोष्टी असतात. तुम्हाला सांगते, आपले ऑनलाईन ऑर्डर्सच एवढे असतात ना, त्यामुळे शॉपमध्ये येऊन बऱ्याचशा ताईंना ज्यांना घ्यायचं असतं त्या पण मग म्हणतात की मला ऑनलाईन पाठवून द्या, कारण सेम डे मिळून जातं आणि ट्रॅव्हलिंग पण वाचते. पण हरकत नाही, ज्यांना आपल्या शॉपमध्ये यायचं आहे, केशवनगर मुंढवा पुणे येथे आहे आपलं ऑफिस आहे, शॉप आहे, जिथे मी तुम्हाला म्हणजे माझ्या इथे ज्योतिषशास्त्र कन्सल्टेशन, वास्तुशास्त्र, अंकशास्त्र किंवा क्रिस्टल हिलिंगबद्दल सांगत असते. इन केस तुम्हाला अपॉइंटमेंट घेऊन यायचं असेल तर नक्कीच येऊ शकता. आणि त्याचबरोबर आज गुरुपौर्णिमा आहे, आजसुद्धा ऑलरेडी बऱ्याच ताईंच्या ऑर्डर्स आहेत, निघत आहेत. त्याचबरोबर बऱ्याच ताई घेणार घ्यायला येणार आहेत. सगळ्यांना मी फक्त असं सांगितलं होतं की टाईमनुसार या, कारण कसं आहे ना, काही गडबड गोष्टी असतात, मी असेल नसेल. आता बघा तीन तीन सव्वा तीनला मी इथून जाणार आहे, म्हणजे मी जेव्हा हा व्हिडिओ शूट करते तेव्हा सकाळची वेळ आहे, तर तीन सव्वा तीनला मी आजच्या दुपारी जाणार आहे. त्याच्यानंतर मग मी दोन तीन तासांनी येईल. सो अकॉर्डिंग टू that काय होतं ना की बऱ्याचशा गोष्टी प्लॅन्ड असतात, त्यानुसार माझी विनंती असते की तुम्ही कधीही फोन करून या किंवा मेसेज टाकून या. मेसेजचा रिप्लाय आल्याशिवाय सुद्धा येऊ नका, कारण तुमची गडबड होते, आमची ग म्हणजे माझंही मग तुम्हाला असं वाटतं की मी भेटले नाही किंवा बोलणं झालं नाही, अशा खूप गोष्टी असतात. सो हरकत नाही, फक्त म्हणायचा उद्देश हा की आजचा मला माझा अनुभव तुमच्याशी शेअर करायचा होता की एका महिन्यात, पाठोपाठ एका महिन्यात या सगळ्या गोष्टी सगळ्या झाल्या. ह्या सगळ्या तुमच्या आशीर्वादामुळे, तुमच्या प्रेमामुळे, तुमच्या सपोर्टमुळे आणि स्वामी माऊली तर आहेतच. आणि तुमचे इतके छान छान सुंदर सुंदर मेसेजेस येतात ना की ताई असं झालं तसं झालं, अनुभव तर इतके पेंडिंग आहेत टाकण्यासारखे. तर नक्कीच धनलक्ष्मी कुंचम सेवेचे अनुभव अप्रतिम आहे, खरंच खूप सुंदर आहे. मला स्वतःचा अनुभव आहे. म्हणजे आषाढी एकादशीला मी पूजा केली आणि एक दिवस गेला की लगेच मला म्हणजे नाही नाही त्याच दुसऱ्या दिवशी द्वादशीलाच द्वादशीलाच सिल्वर प्ले बटन आलं. म्हणजे असं आहे, म्हणजे म्हणून मी सांगते की धनलक्ष्मी कुंचम सेवेचं फळ तर अगदी दोन ते तीन दिवसातही मिळतं, पण श्रद्धा, भावना, इच्छा या गोष्टी असायला हव्या, त्यामुळे खूप महत्त्वाचं आहे. तर चला, धनलक्ष्मी कुंचम सेवेचे अनुभव तर काय बोलता येत संपत नाही. स्वामी माऊलींचा आशीर्वाद जेव्हा असतो तेव्हा या सगळ्या गोष्टी खरंच खूप छान पद्धतीने आपल्या आयुष्यात आपल्याला प्रगती मार्ग छान दाखवतात. पण ठीक आहे, काहीतरी खडतर रस्ते पण कधीतरी असतात, पण त्यांनाही कसं त्याच्यातनं कसं जावं, त्यातनं कसं बाहेर पडावं हे सुद्धा स्वामी आपल्याला शिकवत असतात. त्यामुळे नाराज व्हायचं नाही. चांगले दिवस लवकर आले नाही किंवा काही प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला नाही तर नाराज नाही व्हायचं, वाट बघायची, स्वामींकडे प्रार्थना करायची आणि त्यातनंही चांगलं बघायचं आणि पुढे चालत राहायचं. असंच सगळं महत्त्वाच्या गोष्टी मला तुमच्याशी शेअर कराव्याशा वाटतात. खूप काही बोलावंसं वाटतं, पण थोडक्यात बोलून व्हिडिओमध्ये करणं थोडंसं वेगळंच पडतं. त्यामुळे चला आजच्या व्हिडिओची माहिती एवढीच, माहिती म्हणण्यापेक्षा आजच्या व्हिडिओतला अनुभव जो आहे एवढाच इथे थांबवते. काही नाही, मला फक्त छान असं सुंदर सिल्वर प्ले बटन तुमच्याशी शेअर करायचं होतं आणि खूप सुंदर असं सिल्वर प्ले बटन आहे बघा. आणि हे सगळं आणि सगळं तुमच्यामुळे झालंय आणि आपल्या स्वामी महाराजांमुळे. बघा छान वाटतं, याच्यामध्ये स्वामी महाराज दिसत आहेत बघा. सगळ्यांना खूप खूप अभिनंदन, कारण हे सगळं तुम हे सुद्धा तुमचंच आहे, हे माझं नाही आहे, हे तुमचं आहे. तर त्यामुळे सगळ्यांना अभिनंदन, सगळ्यांना गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा. भेटूया पुढच्या परत एकदा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि असेच आपले व्हिडिओ बघत राहा, सबस्क्राईब करून ठेवा पुढचे येणारे व्हिडिओज बघण्यासाठी. तोपर्यंत भेटूया. चला, श्री स्वामी समर्थ.